मित्रांनो, आपण दैनंदिन जीवनामध्ये पैशांचा व्यवहार करतो आणि त्या नोटांवरती गांधीजींची फोटो असते. परंतु तुम्हाला माहिती आहे का की या नोटांवरती गांधीजींची फोटो केव्हापासून लागत आलेली आहे आणि ती कोणी त्याची सुरुवात केली होती? जर तुम्हाला नाही माहिती तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 1949मध्ये भारतीय सरकारने 1 रुपयाची नोट जाहीर केली होती आणि आता स्वतंत्र भारताला या नोटांवरती लावण्यासाठी एक चिन्ह निवडायचं होतं. असं मानलं जाऊ लागलं होतं की या नोटांवरती गांधीजींची फोटो ब्रिटनच्या राजांच्या जाग्यावर लावली जाणार आहे. परंतु नंतर अशी सहमती झाली की गांधीजींच्या जाग्यावरती आपण या नोटांवरती अशोक स्तंभ लावूया. 1950मध्ये 2, 5 आणि 100च्या नोटा आल्या, परंतु त्यावर देखील गांधीजींची फोटो नव्हती. नंतर मित्रांनो, 1969मध्ये RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 1 रुपयाची नोट जाहीर केली, ज्यावर महात्मा गांधीजींची फोटो पहिल्यांदा लावली गेलेली होती. त्यानंतर 1987मध्ये RBIनेच 500ची नोट प्रकाशित केली, ज्यावरती महात्मा गांधीजींची फोटो होती. नंतर 1996मध्ये गांधीजींची फोटो असलेली 500ची नोट बंद झाली, परंतु त्यानंतर गांधीजींची फोटो असलेली नोटांची नवीन सिरीज RBIने जाहीर केली आणि त्यानंतर महात्मा गांधीजींची फोटो भारतातील प्रत्येक नोटांवरती लावली जात आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.